काय करत आहे साहिल तू?
अपडेट.
काय अपडेट करत आहे लॅपटॉपमध्ये? बघू दे मला. बघू, बघू, बघू. काय करत आहे? काय अपडेट करत आहे? कोणता ॲप अपडेट करत आहे तू? काही कळतच नाही मला तुझं तर. काय अपडेट नाही होत आहे तुझा? आ? काय अपडेट नाही होत आहे?
काय?
कोणता ॲप? कोणता ॲप अपडेट नाही होत? दाखव बघू आता. बघा साहिल काय अपडेट करते, काय नाही, काही माहिती नाही. व्हॉट्सअप खोल बरं.
व्हॉट्सअप माहीत नाही.
बघा साहिलला कोणता ॲप अपडेट करायचा आहे. अपडेट करायचा आहे, कोणता नाही तो माहिती नाही. पण होत नाही आहे तो ॲप अपडेट. आज लवकर आला साहिल तू, लवकरच आला दुकानात.
फुगला ना तुम्ही ना?
फुगलाय तू?
हो ना.
काहीच फुगला तर दिसत नाही, बारीकच्या बारीकच आहे.
बारीक बारीक आहो ना, तुम्ही फुगवलं ना मला.
फुगवलं? फुगवलं म्हणते, पण फुगला तर दिसतच नाही, बारीकच झालाय तो.
बारीक.
बघ ना, हात वगैरे कसे बारीक बारीक दिसते साहिलचे. हा? मग काही कळत नाही मला तुझं वाला. काय म्हणते साहिल आणि काय नाही. काय सापडत नाही तुला? झाला का तुझा अभ्यास?
जरा खाना. साहिल विचारात पडलाय, बिचारा बिचारा विचारात पडलाय का त्याचा ॲप डाउनलोड नाही होत आहे का अपडेट नाही होत आहे, काही कळत नाही. कितीचा झाला तरी हा लॅपटॉप? 50,000चा?
ते आल्या बसल्या 50,000 रुपये झाले.
आ?
ते आल्या बसल्या म्हणून 50 रुपये झाले.
मेरा आजा बैठा है क्या?
बोलून अशी राहिली.
कितने का? 1 लाख का हुआ?
नाही तर का?
नहीं रे.
हो य.
कम में हुआ.
तुला वाटते बाई.
अरे नहीं, वो कितने का हुआ?
1 लाखचा सांगता होतं ते.
अरे बाळा, एकचा अंदरच आहे.
ते आल्या बसला एकच्या अंदर.
<laughs> मेरा दादा बैठा तभी तो बोली ना मैं.
त्या दादा बसला.
<laughs> कितने का हुआ ये?
सांगत ती यार.
84.
एवढा मोठा असा कशा?
84, 84,000चा.
ते आल्याच बसला ना 84,000 रुपये.
हा, कितीला दिला?
1 लाख रुपये द्या मोबाईल.
<laughs> 1 लाखचा झाला, मला माहितीच नाही.
नाही माहिती सांगतो ना.
हो का? पण मला एवढं पक्क माहिती आहे की 84चा का 84 होय का 94चा झाला वाटते. 84 का 94 आहे?
1,44,000.
1,44,000.
1,04,000.
1,04,000.
हा.
इधर देख, मेरे तरफ.
हा.
देख, 1 लाख
4.
काय बघत आहे याच्यात? काय नाही, काही कळत का ओपन नाही होत आहे?
ओपनच नाही. काय दाखवू पाहिजे?
हो, दाखव.
घाबर.
दाखव, काय दाखवत आहे?
घाबरायचं नाही.
मी कशाला घाबरू बाळा?
मग मी आता मीच दाखवीन ना मार भाव. फालतूला फालतूला करते, फालतूला करते.
दाखव, दाखव, दाखव.
ते पुट्टे सांगा मग मी नाही.
नाही दाखवत.
आता.
दाखव.
मोबाईल चालू झाला का?
पैसेचेच दाखवून तो.
म्हणजे?
कोटकचा का दाखवला आता?
बघू बघू.
बँकेत का पैसे का नाही ते.
काय बघू बघू, काय दाखवते बघू आता. साहिल काय दाखवते तर. कोणती अमाऊंट आहे? दिसत नाही बरोबर क्लिअर. 18,700 एकोण काही बरोबर क्लिअर नाही येत आहे याच्यामध्ये.
ते वाले पैसे इन्व्हेस्ट करून.
हा हा.
दाखव पाहते.
म्हणजे?